दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Shri Saibaba Heart Institute and Research Centre हे नाशिकमधील एक प्रमुख मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. कार्डिओलॉजी, हृदयरोग आणि इतर वैद्यकीय क्षेत्रांमध्ये विशेष उपचार या ठिकाणी करण्यात येतात. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक वैद्यकीय उपकरणे आणि सुविधा उपलब्ध आहेत, त्यामुळे रुग्णांना उच्च दर्जाचे उपचार देखील मिळतात. त्याच पार्श्वभूमीवर श्री साईबाबा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. मुंबई नाका येथे झालेल्या या उद्घाटन सोहळ्याला अनेक राजकीय नेत्यांची उपस्थिती दिसून आली. तर या हॉस्पिटलचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. तर डी एम डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांचा आज लग्नाचा वाढदिवस असल्याचं औचित्य साधून हा सोहळा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी doctor Aniruddha Dharmadhikari, doctor Pallavi Dharmadhikari, doctor Aishwarya Dharmadhikari, doctor Vishwajit Dharmadhikari आणि सर्व डॉक्टर्स आणि स्टाफचे अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तर आगामी कुंभमेळ्याच्या अनुषंगाने Nashik शहराचं सौंदर्य वाढावं व कुंभमेळ्याची झलक नाशिककरांना येणाऱ्या पर्यटकांना व्हावी या उद्देशाने साईबाबा हॉस्पिटलचे सर्वेसर्वा प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी यांनी मुंबई नाका येथील उड्डाणपुलाच्या पिलरवर रामायणातील चित्र रेखाटून साक्षात रामायणाचे दर्शन घडवलं आहे. याचं उद्घाटन देखील मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या हस्ते पार पडलं. या प्रसंगी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, खासदार शोभा बच्छाव, आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार हिरामण खोसकर, स्वामी समर्थ केंद्राचे आदरणीय अण्णासाहेब गुरुमाऊली आदी उपस्थित होते. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.